आता शेतकरी मॅडम
नाही, आले काय नरवडे? नरवडे आले काय?
हो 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 साहेब, नरवाडे साहेबांनी बोलवा. इथं विषय येतोय क्षेत्राचा. शेती किती भिजते वांगीची देव असल्याची.
अहो, ते अधिकारी आहेत, ते बोलून घेतील की.
हो मॅडम, फोन लावा की नरवडे साहेबांना घ्या.
येत नाही हो, तो येत नाही माणूस इथं.
मला काय म्हणून, माझा काय संबंध? मी कशाला बोलून नरवडेला म्हणतो?
तो तसंच म्हणतोय.
वकील साहेब, तुम्हाला आम्ही आता लेखी लिहून देतो की बाबा पुढच्या आवर्तनापर्यंत आम्ही जेवढं तुमचे माणसं पाठवून द्या, आम्ही सहकार्य पूर्णपणे करतो.
पुढल्या आवर्तनापर्यंत देतो ना बोलून.
तरी चालतंय.
हा, आम्हाला तुम्ही लेखी द्या, 2 दिवसात पाणी सोडतो.
आपली कर्मचारी आहेत नाही, प्रत्येक गावागावात जाऊ देते.
हो, नरवडे साहेबाला बोलवतोय का?
नाही हो, येत नाही तो. फोन झाला हो डॉक्टर साहेब, फोन झाला तो चिंचणीच्या तलावात आहे कुठेतरी.
कुठलं लबाड बोलतोय चिंचणीच्या तलावात?
तो चिंचणीच्या तलावात आहे, लबाड बोलतोय, तो पुढे येणार नाही.
मास्तराला गेला का चिंचणीच्या?
नाही येणार नाही तो, लबाड बोलतोय, पुढे येणार नाही.
अहो मॅडमला माहिती द्या ना.
येणार नाही.
अहो मॅडमला माहिती द्या कुठे पाणी गरम पडलंय कुठे नाही.
ए, थांबा.
नाही नाही नाही, आम्हाला 5 मिनिटाच्या आतमध्ये तुम्ही इथं पाहिजे, समजलं का? नाही तर तिथं हॅलो, तुम्ही इथे या लवकर, आम्ही शेतकरी बसलोय मॅडमच्या पुढे. नाही नाही मॅडम नाही,
तुम्ही या हो, तुम्ही या की. मॅडमचं काय?
मॅडम यांना बोलवा, ही माहिती देतील करेक्ट. नरवडे साहेबाला बोलवा.
क्षेत्रात माहिती लगेच देते.
आज चुकीची माहिती सांगते मॅडमला पाणी सोडणार म्हणून.
कोण आहे तो साहेब?
ठेकेदाराकडे पैसे घेतले.
त्याला तिथं त्या ठेकेदाराबरोबर
कामं चालू आहेत म्हणून ते तुम्ही माहिती दिली.
नाही, इथे येतोय. आल्यावर
तो ठेकेदाराला तर गुलाम असेल तर आम्ही त्याच्या पुढचा आहे. सुटत नाही, गेल्या
डॉक्टर साहेब, पुढल्या आवर्तनापर्यंत अर्ज भरून घेऊया.
सांगितलं की मॅडमला.
आणि जर आलं नाही ते अर्ज मर्यादित तर आवर्तन लागू पण आताच सोडा की.
सोडू नका. पुढचं सोडणार.
त्याला सुद्धा पत्रकार अर्ज येण्यासाठी डिपार्टमेंटनं
जनजागृती केली पाहिजे.
जनजागृती, तिथला एक डिपार्टमेंटचा कर्मचारी पगार घेऊन नेमून प्रत्येकाकडे सह्या घेऊन अर्ज इथे पोस्ट करा. शेतकरी अर्ज द्यायला येणार नाही, आपण देऊ.
शेतकऱ्यांची बांधव घ्या.
हा, बांधव जाऊन घ्या.
पाणी वापर संस्था हो श्रीकांत सर, पाणी वापर संस्था आहे. ते काम करत नसतील तर बरखास्त करा, दुसरी माणसं घ्या.
मोजणीचं टेंडर काढले आता मोजणीचं, त्या ठेकेदारांच्या त्या फॉर्म ती घेतली भरून.
हा, त्याला टेंडर करायला जमते, बरोबर आहे मॅडम.
मोजणीचं टेंडर काढलं.
वापर संस्था करतात काय नुसतं आपलं संचालक होऊन बसले
शासनाची सगळी यंत्रणा आहे.
अहो, त्यांना हे हस्तांतरच केलं नाही अजून. पाणी नाही नाही, पाणी पुरवठा योजना कुठं हस्तांतरित केलं त्यांनी? नाही केलं.
नाही केलेलं.
अहो, योजना पूर्ण नाही डॉक्टर, कशी करणार आहे हस्तांतर?
मग
अहो, आत्ताशी पुढारी जागी व्हायला लागली.
बरं, बाकी जाऊ दे मॅडम, आम्ही तुम्हाला लिहून दिलं सहकार्य करतो, तुम्ही 2 दिवसात आम्हाला पाणी सोडतो असं लिहून देणार का?
द्या मॅडम, उगाच ही नको, संघर्ष नको शेतकऱ्यांचा तुमचा विनाकारण. पुढल्या आवर्तनापर्यंत सगळे फॉर्म
आमचं आम्हाला काय तुमच्याशी भांडण नाही, आमची एकच मागणी आहे, फक्त आम्हाला पाणी पाहिजे. दुसरं आम्हाला तुम्ही काय करताय किंवा तुमच्याशी आमचं भांडणच नाही.
25 तारखेला पाणी सोडा, त्या 25 तारखेवर
अरे 25 नाही रे, 2 दिवस.
अहो 23 25ला सुद्धा ही आड यायला लागली.
अहो 25 दिली तर त्यांची होईल 30.
23 बघा तुम्ही.
परत येईल 10 तारखेला पाणी.
बरं मॅडम, नाही नाही, एक तारखेला पाणी सोडण्याचं परमिशन तर तुमच्याकडे आहे का आता?
एक तारखेला सुद्धा हेच
परवानगी आहे का आता? एक मिनिट, आहे का एक तारखेची तरी?
नाही परमिशन.
हा?
मग मी तीच म्हणतो या.
मग तुम्ही पत्रकारांनी जी नाही नाही पत्रकारांना जी बातमी दिली ती कशावर सांगा आता तुम्ही पत्रकारांना कशाच्या जीवावर सांगितलं त्यांनी?
कशाच्या जीवावर सांगितलं तुम्हाला?
त्यांच्यापेक्षा त्यांना माहितीच नव्हतं तारीख ऍक्च्युली.
हा?
नाही नाही माहित.
नाही, थांबा, थांबा. काय काय त्यांचं?
मी त्या दिवशी दुपारी यांना भेटलो होतो, म्हणजे असं पाणी सोडायला लागते, कारण ते सांगितलं मी यांना.
हा.
मग त्यानंतर मी पाटील साहेबांना फोन केला, पाटील साहेबांनी परत डबरी साहेबांना फोन केला, मग कॉन्फरन्स कॉल आमचा झाला.
हा.
मग त्यानंतर ती म्हणली बाबा गरज आहे का किंवा कुठल्या क्षेत्रातून गरज आहे. मग त्यानंतर ती म्हणली बाबा ठीक आहे आपण एक तारखेला सोडू. मी मॅडमला माहितीच नव्हतं, परत मी मॅडमला मेसेज टाकला की एक तारखेला पाणी मी मॅडमला
बर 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 नाही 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 एक मिनिट. तुम्ही साहेब कधी किती तारखेला भेटून गेला?
अहो, आम्ही दोन वेळा भेटलो.
एक मिनिट, किती तारखेला?
11 तारखेला.
11 तारखेला तुम्ही. बरं त्यावेळी तुम्हाला किती तारखेला सांगितलं पाणी सोडतो?
17 तारखेला. 17 तारखेला आल्यावर सांगितलं 25 तारखेला.
बरं, तुम्हाला 17 तारखेला 25 तारखे सांगितलं. मला सांगा, मॅडमनी एक करा असं करावं होतं, 17 तारखेला हे येऊन गेले, 19 तारखेचं मॅडमचं पत्र आहे वरिष्ठांनी दिलेलं की आवर्तन कधी सुरू करावं? 1 तारखेपासून. मग शोकांतिका काय आहे, हे येऊन गेले शेतकरी सगळे, स्वतः डॉक्टर साहेब येऊन गेले. मग त्यांना जर 19 तारखेला पत्र ड्राफ्ट करते, 25चं का नाही केलं, 1चं का केलं?
बरोबर.
ह्यांच्याशी खोटं बोलले. एक तुम्ही पत्रकार आहेत, त्यांना आताही माहीत नाही की एक तारखेला परवानगी मिळेल की नाही. तुम्हाला बातमी दिली, तुम्ही छापली, म्हणजे शेतकरी सगळी फसवणूक झाली.
पण ते डवरे साहेबांना तरी विचारायचं, याच्या आधी कुठल्या शेतकऱ्याकडनं मागणी अर्ज
हा? फसवणूक आहे की नाही शुद्ध?
यांचं काय माहिती का, आता सगळं बोगस
अहो मी पण स्वतः त्यांच्यासोबत बोललेलो आहे.
बर, दुसरं कायदा तर मॅडमनी दाखवला कायदा मला, विहित दिनांक ह्यांनी त्याचं प्लॅनिंग करायला पाहिजे होतं.
अहो, 15 नोव्हेंबरला पाणी सुटायलाच पाहिजे.
15 नोव्हेंबरचं विहित दिनांकचं प्लॅनिंग असेल तर अर्ज कोणी गोळा करायचे आहेत?
तुम्ही आम्ही तुमच्या ऑफिसला
त्यांचं काम आहे की नाही? यंत्रणा त्यांची लागली पहिला. विहित दिनांक मॅडमची मला एवढंच विनंती आहे, विहित दिनांक त्यांनी सांगावी.
ऍक्च्युली सिंचन आवर्तन ऑक्टोबरला चालू होते, ऑक्टोबर नोव्हेंबरला.
किती दुष्काळ, ऑक्टोबरमध्येच पाण्याची गरज असते फार मोठ्या प्रमाणात. आपली जमीन निसऱ्याची आहे, इथं काय हा?
तुम्हाला माहिती आहे, आपण 15 ऑक्टोबरला पाणी सुटले.
बरं, डवरे साहेबांना इथला सगळी परिस्थिती माहिती आहे.
एकदा 10 ऑक्टोबरला पाणी सुटले.
डवरे साहेबांनी सांगायचं ना मॅडमला.
नाही, त्यांनी सांगितलं होतं, पण ऍक्च्युली काय
नाही नाही नाही.
हे हलक्यात घ्यायला लागलं.
हलक्यात हलक्यात काय घेतलं, शेतकऱ्यांची फसवणूकच केले.
त्यांचा जो निष्क्रियपणा आहे का नाही, हे कळू द्या.
17 तारखेला आणि 14 तारखेला, 11 तारखेला जे शेतकरी येऊन गेले त्यांची घोर फसवणूक नाही का? मॅडम जर 19 तारखेला पत्र तयार करतायत, त्यांनी 25चं पत्र तयार करावं होतं, 1चं का केलं?
बरोबर.
किंमत नाही का? हे येड्यात का सगळे येणारे 11 आणि 17ला?
40 फॉर्म घेऊन आलो.
मग
असं नाही की आम्ही मोकळा.
पहिल्यांदा 11 आले म्हणले पाणी मागणी अर्ज द्या.
मग?
40 अर्ज भरून आलोय आम्ही.
हे सगळे येडत का? अर्ज भरून मूर्ख आहेत काय सगळे?
हे सर्व ठेकेदारांसाठी चाललंय, दुसरं काय नाही. ठेकेदारांचं काम
म्हणजे एवढं तरी निदान करा होतं पत्रामध्ये 19 तारखेच्या की 25 तारखेला आवर्तन सुरू करण्यास परवानगी द्या. शेतकरी माड्या अर्ज जमा केलेत आणि मी शेतकऱ्यांना तसं सांगितलंय, का नाही सांगितलं असं? म्हणजे यांच्या शब्दांना काही किंमत नाही का? बरं हे येतील परत कशाला येतील असं झालं का? बरं आता 1 तारखेचं आहे का त्यांच्याकडे रीतसर परमिशन नाही, 25ची नाही, कशावरनं?
मग माझा मुद्दा तेवढा 1 तारखेला बी आले चांगली आहे.
कशावरनं?
मग त्यापेक्षा आजच इथनं जायचं ना, आजपासून पाणी सुटून जायचं.
मग मी तारखेला बी हीच होणार आहे.
बरं 1 तारखेची पण परवानगी नाही.
मॅडम गेले का नाही?
तारखेला दुसरं काय
हो. मॅडम घरी गेले का नाही?
पोलीस प्रशासन आपल्या जागी
नाही नाही, 1 तारखेची परवानगी नाही, 25 तारखेची परवानगी नाही, मग 23 सोडा की, परवानगीच नाही ना तुमच्याकडं.
बघा दोन गोष्टी आहेत. एक नरवाडे साहेब आणि तुमचं नाव काय सर? या दोघांच्याकडे सगळा आपला भाग आहे. एक तर ह्यांनी शेतकऱ्यांनी फसवले, ह्यांना काय शासन द्यायचं परत मग तुम्हाला सोसणार नाही शेतकऱ्यांचं.
आणि आता कारवाईच केली पाहिजे.
तुम्ही असं रिपोर्टिंग केलं होतं का की पिकं वाळायला मॅडम पाणी सोडायला पाहिजे? बोला.
9, 10 आणि 11 घेऊन खडकाळ मारला नाही, पाण्याचा लवकर होतो. पाऊस पण ज्यावेळी मागचा झाला तेव्हा तिथं झालाच नाही, हे माहिती आहे. ते आपण कळवलंय तसं.
कुठे दाखवा चला.
ऐकून घ्या, बोला.
वेळ नाही आता.
थांबा.
तसं आपण कळवलंय. कसं असतं, योजना चालू करण्यासाठी तेवढ्या इफेक्टिव्ह प्रमाणात मागणी झाली नाही. मग आता आपल्या कॉन्टॅक्टमध्ये पत्र जेव्हा झालं त्याच्यानंतर आपल्या मागण्या वाढायला लागल्या. म्हणजे हे कुणी दिलं पत्र किंवा पाणी मागणी अर्ज भरून दिले, मग तिथून मागणी वाढायला लागली, तुमची पाण्याची गरज आहे तिथे.
बरं ठीक आहे, बरं ठीक आहे, असू दे.
तुम्ही पाणी पाहिजे म्हणून सांगा.
लेखी कळवलंय का?
समजा हो, समजा होय, थांबा 2 मिनिटं. समजा काही शेतकरी तुमच्याकडे मागणी झाली नसती, तुम्ही काय करणार होता? मला या प्रश्नाचं उत्तर द्या. एकही शेतकरी तुमच्याकडे पाणी मागाय आला नाही, तुम्ही काय करणार होता?
अजूनपर्यंत जर तुम्ही आला नसता तरी पण आपण मग प्रत्येक भागात आणि कुठं मागणी आहे ते परत
अहो मागणी नसते तर सांगते म्हणते तो. काय उत्तर देताय तुम्ही? अहो डॉक्टर काय म्हणते तुम्हाला, मागणी केली नसती तर तुम्ही काय करणार होता ते तर सांगा म्हणते.
हो साहेब, हो, साहेब, एक मिनिट मला सांगा, ह्याच्या अगोदर गेल्या वर्षी मागणी दाखवा बघू शेतकऱ्यांची.
अहो 20 वर्ष झालं ताकारी योजना सुरू, दाखवा की रेकॉर्ड.
पाणी मागणी अर्ज ऍक्च्युली प्रत्येक वर्षी
मग आता तुम्हाला आत्ताच
गेल्या वर्षी किंवा याच्या आधी कधी कुणी भरलं नव्हतं फॉर्म.
थांबा थांबा थांबा.
गेल्या वर्षी नाही बाबा.
ऐका.
चालू एकदम कुठं लागायला?
योजना चालू झाल्यापासून अर्धा अर्ज आलेला नाही कार्यालयात.
ए, सागर, ए, सागर, ए, सागर, थांबा, थांबा, एक मिनिट थांबा. आता मला फक्त सांगा, तुम्ही आता ह्या तालुक्यात फिरताय सा, म्हणजे तुमच्याकडे एरिया म्हणून सांगा, ह्या वर्षी ह्या तालुक्यात आपले पाऊस किती पडला?
ठीक आहे, हायड्रोपोनिक्स सगळं असतं.
त्यांना माहिती
आपलं मेजरमेंट.
पण तुम्हाला माहित पाहिजे ना किती पडला, काय झालं.
पाणी तुम्हाला प्रत्येक ठिकाणी काय सरकारी
अहो, सगळ्या जिल्ह्यात आपल्या कडेगाव तालुक्यात ह्या वर्षी पाऊस कमी पडला.
साहजिक आहे.
मग हे जे तुम्हाला काहीतरी थोडी जाण पाहिजे ना, बाबा कमी पाऊस पडला तर आपण
हे काय सांगतो माहिती आहे ना नरवाडे साहेब, एकदा आम्ही 10 डिसेंबर गेले, ए थांबा, यांनी काय उत्तर दिलं पहिल्यांदा आलं, पहिलं गेल्या वर्षी जावं आम्ही 10 डिसेंबरला दिलो होतो.
गेल्या वर्षी तुम्ही सोडलं म्हणून ह्या वर्षी
त्याच्या मागल्या वर्षी ऑगस्ट मध्ये पण सोडलो त्यांचा इथून पाणी.
सांगतो त्यांना.
बघा तुम्ही, आम्ही पत्रकार आहे, आम्हाला माहित आहे.
बरं, ह्यांचं मत
हो साहेब, हो साहेब, या इथल्या लोकांच्या म्हणजे शेतीच्या ह्याच्यावर ही योजना चालू आहे, तेव्हा ह्या योजनेमुळे इथला शेतकरी चांगला आहे आणि त्या शेतकऱ्याच्या पगारातून तुम्हाला पैसे मिळतील, तुम्ही चांगला आहे. मग इथला शेतकरी मिळाला तर तुम्ही मारणार हे लक्षात असू द्या.
योजना शेतकऱ्यांसाठी, शेतकरी
हा, मग तेच की.
तुम्ही शेतकऱ्याची मुळं कुठला आहे?
तुम्ही काय करता मग? तुम्ही ग्राउंडवर काम करता, तुम्हाला लक्षात आलं पाहिजे
बरं, मला एका प्रश्नाचं उत्तर द्या. हे 20 वर्षात एकदाही फॉर्म भरला नाही, मग आताच फॉर्म भरण्याचा अट्टास तुमचा आहे का मॅडमचा आहे?
हा, हे विषय नाही.
कुणाचा आहे?
अट्टाहास काय विषय?
तुम्हाला पाटोळे साहेबांनी, ए, थांबा थांबा, ए 2 मिनिटं, पाटोळे साहेबांनी तुम्हाला लेखी आदेश मॅडमना दिलाय का की फॉर्म भरल्याशिवाय पाणी सोडू नका? फक्त त्या प्रश्नाचं, नाही, नाही, थांबा, बोलू नका. या फक्त प्रश्नाचं उत्तर द्या. मॅडम, तुमच्याकडे वरिष्ठांचा आदेश आहे का पाणी मागणी आणल्याशिवाय पाणी सोडू नका? आहे का?
असा लेखी आहे का?
आहे का? दाखवा आम्हाला.
आहे का?
तुम्ही मागाशी कसं
सगळ्या पत्रकारांना दाखवा.
थांबा, दाखवतो, थांबा.
थांबा थांबा, 2 मिनिटं. बाकीच्यांनी काय बोलणार?
एक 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 बोला, एक एक.
तुमच्याकडे वरिष्ठांचा आदेश आहे का या परिसरातल्या ताकारी योजनेच्या पाणी पट्टी भरले पाणी मागणी अर्जाशिवाय तुम्ही पाणी सोडण्याचं प्रयोजन करू नका, असा वरिष्ठांचा आदेश आहे का तुम्हाला?
आम्ही जाहीर आवाहन केलं की लोकांना.
अहो, तुम्ही करून काय करायचं?
बाकी बोलू नका. तुम्ही आता आम्हाला काय सांगताय? 2 मिनिटं हो हो पत्रकार, तुम्ही आता आम्हाला काय सांगताय मॅडम? मी पाणी सोडू शकत नाही, वरिष्ठांचा आदेश. तुम्हाला वरिष्ठांचा आदेश आहे का पाणी मागणी अर्ज करून घ्यायचा?
नाही, ती पद्धतच आहे.
कुठं आहे? आमच्या भागात नाही.
बघा मॅडम,
तुम्ही जिथं काम केलं तिथं असेल, पण इथं नाही ना.
ए बाप, पद्धत आहे का सांगा ना.
म्हणजे काय चाललंय माहिती का तुमचं? थांबा, थांबा. तुमच्या अट्टहास चाललाय की शेतकऱ्यांना त्रास देण्याचा. मग आता तुम्हाला होणारा त्रास आजपासून सोसा. ही पण मानसिकता तुम्ही ठेवा.
ठेकेदार जगवायला लागलाय का नाही?
तो पण होईल आणि कागदोपत्री पण त्रास होईल.
आणि याचा डॉक्टर साहेब काही
मग का सोडत नाही पाणी? कारण काय?
अहो, इथं सगळं
काय वर्ग?
तुम्ही एकदम पहिल्या दिवशी एवढं
तुम्हाला वरिष्ठांचा आदेश दाखवा. हो, सगळ्या ताकदीने शेतकऱ्यांना कळेल की पाटोळे साहेबांना आदेश दिलाय पाणी मागले, त्यांचं बघतो ना आम्ही काय करायचं. तुमचा आत्ता साहेब पाणी सोडत नाही, तुमच्या मानसिकतेत नाही पाणी सोडायचं शेतकऱ्यांना, हे सांगा ना.
आणि मॅडम एवढं पण सांगतोय, कुठल्या आवर्तनात तुम्ही हे करा, अर्ज भरून घ्या.
ते नरवाडे जर 10 मिनिटात नाही आलं तर त्याला तोंडाला काळा फासणार इथं लगेच सांगतो.
नाही ना, त्याला मुस्कड्यात परत ना.
त्याला काय करायचं तो जर 10 मिनिटात तिथं नाही आला तर तो मारच खाणार.
तोंडाला सांगणार नाही आता परत.
डेप्युटी
आम्हाला जेलला जावं
तुम्हाला वाटत असेल
तुम्ही पाक अंत बघू नका.
तुम्हाला ऑफिसचं नुकसान करून जाऊ.
मॅडमच्या खालचं पद आहे तिथं डेप्युटी इंजिनियर, तू काय येत नाही माणूस काय?
2 तास झाले इथं ऑफिसमध्ये बसलोय. तो कार्यकारी अभियंत्याच्या खालची पोस्ट आहे, इथं का आला नाही तो? जबाबदार आहे ना तो वांगीचा.
त्यांचं ते काय करतोय सांगा, कसली मोठी साईड चालू आहे.
नाही, ह्यांच्यापाशी असता आता तुमची म्हणजे उतार नाही, बाहेर उतार नाही गाडी.
नाही नाही
उतार नाही.
का आला नाही तो इथं?
नाही नाही नव्हते.
तुम्हाला काय सिरियसपणाच नाही का? ही शेतकरी बसली ती मूर्ख आहेत का? ही पत्रकार उद्योगधंदा सोडवले ती मूर्ख आहेत का?
ए बघा, येऊन गेला बाहेर, बाहेर येऊन गेला.
काय म्हणते ते मॅडम?
चायला.
मग आता तुम्ही काय करा,
तुम्ही घालू नका बाहेर, तुम्ही बाहेर घालू नका. तो माणूस आल्यावर तुम्ही बाहेर घालू नका सगळं.
नाही हो, त्याचा काय संबंध आहे?
ए, थांब, ए, थांब. 10 मिनिटाच्या आत जर तो नरवाडे नाही आला, तर त्याला
तुम्ही जर बाहेर घातला तर लगेच बोलवायचा नाही, तुमची कापडं फाडेल आता उठलो म्हणजे. त्याला आत्ता बोलवायचा इथं लगेच.
अहो, बोलवा की साहेब, का तुम्ही
तुम्ही काय येडं समजता का शेतकऱ्यांनी?
कुणी बोलवायचं?
हा, तुम्ही अधिकारी आहे का नाही? तो हरामखोर आमचा फोन उचलत नाही, काय करायचं आम्ही?
आंदोलन तीव्र होऊन देऊ नका. काय आहे?
उगाच शेतकऱ्याला आम्ही तुम्हाला 2 वेळा आलो, सहकार्य केलं का नाही केलं? तुमचं म्हणणं आम्ही ऐकलं का नाही? तुम्ही बिलकुल सिरियस घ्यायलाच तयार नाही.
नाही डॉक्टर, तुम्हाला डेप्युटी इंजिनियर आहेत ना, ठीक आहे, तुम्हाला फोन करायला अधिकार नाही.
मॅडम, तुम्ही लावा की.
आपण 17 तारखेला आले तर ह्यासनी माहिती पडते की कोयनी दुरुस्त चालू आहे. एवढी मोठी गोष्ट आहे. ही वांगी जी आहे ती पिकं वाळायला ती माहीत नाही. पण यांनी कोयनी दुरुस्त चालू आहे, ह्यासनी माहीत आहे.
अहो, ते बरोबर नाही का? कोयनी दुरुस्ती चालू आहे.
यांनी काय सांगितलं? कोयनी दुरुस्त चालू आहे. ही कुठली वांगी ऑफिस आहे. यांनी हिरीत पाणी आहे त्याची काय चिंता नाही. वांगी ती बघितलं आहे, पण ती कोयनीला गेली बघायला.
कोयनीच्या दुरुस्तीचा आणि पाणी याचा नाही आता.
मॅडम नरवाडे साहेब येणार आहेत का नाही इथं?
कोयनीन पत्र लिहिलंय की सांगा आणि वरून आपल्याला पत्र आलं की कोयने दुरुस्त आहे तर नियोजन कसं करणार आहे, त्याच्यामुळे आपल्याला
काय पद्धत बरोबर नाही, साहेब.
नाही, नाही.
काय
तुम्ही वाट्या काढू नका.
यांना वरिष्ठांचा कुठलाही आदेश नाही, पाणी मागणी अर्ज भरून घ्या. दुसरी गोष्ट, वरिष्ठांनी यांना सांगितलं पण नाही पाणी सोडू नका.
तसं काही नाही.
वरिष्ठांनी यांना सांगितलं नाही पत्रकार की तुम्ही पाण्याचं प्रयोजन करू नका, सगळं नियोजन ह्यांच्याकडे आहे. ह्यांनी जर वरिष्ठांना कळवलं की आम्हाला तातडीने पाणी सोडावं लागते, 2 दिवसात पाणी सोडतं.
त्यांची मानसिकता नाही.
त्यांचीच मानसिकता नाही, कारण यांनी ठेकेदारांचा आढावा घेतलेला
गेल्या 11 दिवस झाले इथे आम्ही.
विनोबा,
वाटून टाकून खायला सगळ्यांनी, शेतकऱ्याच्या यायला घोडा लागला तरी चालतोय.
आणि ह्यांना नुकसानीची तीव्रताच माहित नाही, यांना त्याची जाणीवच नाही.
कशाला नुकसान?
काय घेणं देणंच नाही.
मी पगार मिळते, कशाला आपली जाणीव आहे?
वाईट अवस्था आहे. लगा इंग्रज सरकार सुद्धा बरोबर.
हॅलो.
त्याशिवाय
नमस्कार, ते कोयनेचे अभियंता कोण आहेत?
मॅडमचा आत्ताच लय मोठा.
कोयनेवरती जे अभियंता आहेत आता त्या डॅमवरती.
आता सरकारी अधिकाऱ्यांनी करून चालत नाही, ते परिणाम भोगावं लागतात परत.
कोयना. हा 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 अच्छा, संपलं.
आत्ताच लावलं.
तुम्ही सरकारचा मालक नाही, लोकांचा सेवक आहे.
तुम्ही त्यांची कामं बंद पाडा तुमच्या.
नाही नाही नाही, कोयनेमध्ये बिघाड म्हणून पाणी सोडू शकत नाही असं म्हणतात.
काय
नाही दिलं आश्वासन तर उठून.